लिटर मला मोजून दाखवा. बरोबर, नीट धरायचं. हं, चला होता ही एक लिटर, सर्वांना लक्षात ठेवा. चला अर्धा लिटर वाला, चला अर्धा लिटर कोण आहे? अर्धा लिटर दाखवा. हं, चला. हं, अर्धा लिटर म्हणजे किती रे? पाचशे. अर्धा लिटर म्हणजे किती? पाचशे. पाव लिटर वाला, चला पाव लिटर मला दाखवा. पाव लिटर म्हणजे किती? दोनशे, दोनशे पन्नास. किती? हा चला दोनशे पन्नास झालं का? दोनशे आणि पन्नास वाला चला. हा हे झालं पाव. किती झालं? पाव. हा चला मला सव्वा लिटर करून दाखवा बरं, सव्वा लिटर. चला पटपट, सव्वा लिटर कसं असते मला दाखवा. चला ही एक लिटर बरोबर टाका त्याच्यात. चला आणि सव्वा म्हणजे किती? पावशेर. म्हणजे पावशेर कसं असतं? दोनशे पन्नास. ही दोनशे. चला आणि हे किती आहे? पन्नास. किती झाले मग आता? किती झालं मग आता? एक हजार दोनशे पन्नास म्हणजे सव्वा लिटर. आता दीड म्हणलं किती येणार? एक आणि पाचशे म्हणजे एक हजार पाचशे मिलीलिटर म्हणजेच दीड. ओके, अशा पद्धतीने मोजमाप करायचं आहे. मापन आकारमान व धारकता आज आपण पाहिले. एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर, अर्धा लिटर बरोबर पाचशे मिलीलिटर आणि पाव म्हणजे दोनशे पन्नास मिली. मग ही या ठिकाणी काही वजन आहे, हे तुम्ही कुठं पाहिलेत का?
हा सर.
कुठं पाहिलेत?